आज आपण ओळख करून घेणार असलेली पुस्तकं ही narayan dharap यांच्या समर्थ या पात्राभोवती केंद्रित असलेल्या भयकथांचा उत्कंठावर्धक संग्रह आहे. समर्थांची ओळख, समर्थांना आव्हान, समर्थांचा विजय. narayan dharap म्हणजे bhaykatha आणि त्यांच्या शैलीत साकार झालेले समर्थ हे पात्र. कथांच्या केंद्रस्थानी आहे समर्थ, एक शक्तिशाली संत सदृश्य व्यक्तिमत्व ज्याच्याकडे अलौकिक क्षमता आहे. समर्थ हे पात्र शेरलॉक्सची आठवण करून देतो, पण शेरलॉक्सचं आणि समर्थांचं कार्यक्षेत्र वेगळं आहे. रोहन प्रकाशनने धारपांच्या समर्थ कथा एकत्र करून नव्या स्वरूपात समर्थ मालिका प्रकाशित केली आहे. या कथासंग्रहात एकूण 28 कथा आहेत, पण यातल्या समर्थाची या सेवका, नारगौडा केस, समर्थाचा प्रहार आणि समर्थांना हाक या 3 कादंबऱ्या आहेत. तिन्ही पुस्तकांचं मुखपृष्ठ केलंय चंद्रमोहन कुलकर्णी यांनी. मुखपृष्ठावरूनच त्या कथा किती भीतीदायक आहेत हे कळतं. या कथा एका वेगळ्या विश्वात घेऊन जातात. समर्थ आणि आप्पा जोशी यांच्यासोबत आपणही यांच्या कथांचा भाग होऊन जातो. सगळ्या कथा सस्पेन्स आणि भय टिकवून ठेवतात आणि त्याचबरोबर धारप यांचे कुशल कथाकथन हे सुनिश्चित करते की सर्वात भयानक क्षण देखील मानवतेच्या आणि आशेच्या क्षणाशी संतुलित आहे. आकर्षक कथा, संस्मरणीय पात्रे आणि विचार करायला लावणाऱ्या थीमसह या कथा शेवटचे पान उलटल्यानंतरही खूप दिवस तुमच्या मनात रेंगाळतील. पुस्तकाच्या मागील बाजूस लिहिलंय, समर्थ ही व्यक्तिरेखा संपूर्ण काल्पनिक आहे. एका आदर्श मानवाचे ते मनोचित्र आहे. मला अशी एक दाट शंका येते की बहुतेक प्रत्येक माणसाला आपल्या आयुष्यात कुठे ना कुठेतरी अशा एखाद्या माणसाचा सहवास घडलेला असतो, ज्याची आठवण वारंवार येते. जो आपला मित्र असावा, आपल्या निकट सहवासात असावा अशी तीव्र इच्छा होते. अशा आदर्श व्यक्तींचा समर्थ हा केंद्रबिंदू आहे. आदर्श मानवात जे जे अपेक्षित आहे ते ते त्यांच्यात आहे. आदर्श हे नेहमीच असाध्य असते व कालातीत असते. यासाठी समर्थांना जन्म, शिक्षण, प्रौढत्व अशा साखळीत गुंतवलेले नाही. मानवातले हे अद्वितीयत्व आयुष्यात केव्हा तरी नजरेसमोर चमकून जाते. समर्थ कथांच्या वाचनेने त्या आठवणी नकळत हिणकळल्या जात असतील. समर्थांबद्दल वाटणाऱ्या आपुलकीचे रहस्य यातच असेल. narayan dharap. तुम्हाला bhaykatha वाचायला आवडत असतील तर ही समर्थ मालिका तुम्ही नक्की वाचा. पुन्हा भेटू नवीन पुस्तकासोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.